नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
केरूर येथील मलकारी सिद्धेश्वर व आरण्य सिद्धेश्वर यात्रेनिमित्त आयोजित बैलगाडी शर्यतीत दानोळीच्या बंडा खिलारे यांनी प्रथम क्रमांकाचे 50,001 रुपयाचे बक्षीस व ढाल पटकावले. अतनीच्या प्रदीप गडदे यांनी द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 40,001 रुपये व ढाल असे बक्षीस पटकावले. घटप्रभाच्या राजू यांनी तृतीय क्रमांकाचे 30,001 रुपयाचे बक्षीस पटकावले. बाणगेच्या विष्णू पाटील यांनी चौथ्या क्रमांकाचे 25,001 रुपयाचे बक्षीस पटकावले, तर केरळच्या राजू खोत यांनी पाचव्या क्रमांकाचे 20,001 रुपयाचे बक्षीस पटकावले. एक घोडा एक बैलगाडी शर्यतीत नरवाडच्या सचिन कट्टीकर यांनी प्रथम, कवटेबुलनच्या बंडू गडदे यांनी द्वितीय, केरूरच्या आकाश ढंग यांनी तृतीय, तर केरूरच्या सिद्धांत वडेर यांनी चौथा क्रमांक पटकावला. त्यांना अनुक्रमे 11,011, 8,501, 6,001, 5,001 रुपये बक्षीस देण्यात आले. घोडागाडी शर्यतीत उमराणीच्या राजू कर्णेनावर यांनी प्रथम, दानवाडच्या सुनील यांनी द्वितीय, निपाणीच्या रावसाहेब माने यांनी तृतीय, तासगावच्या खंजीर यांनी चौथा क्रमांक पटकावला. त्यांना अनुक्रमे 11,001, 8,501, 6,001, 5,001 रुपये बक्षीस देण्यात आले. घोडा शर्यतीत आळतेच्या परसू नाईक यांनी प्रथम, केपटीच्या रामा हरके यांनी द्वितीय, नागर मुनोळीच्या बुलेट राजा यांनी तृतीय, तर उमराणीच्या रामकृष्ण जिद्दीमणी यांनी चौथा क्रमांक पटकावला. त्यांना अनुक्रमे 5,001, 4,001, 3,501, 3,001 रुपये बक्षीस देण्यात आले. पळण्याच्या शर्यतीत कुपवाडच्या सुमंत राजभर यांनी प्रथम, सुलतानपूरच्या असलम मुलतानी यांनी द्वितीय, कळंबेच्या अभिजित हजारे यांनी तृतीय, तर हिरेकुडीच्या बाळू बरगाले यांनी चौथा क्रमांक पटकावला. त्यांना अनुक्रमे 5,001, 4,001, 3,501, 3,001 रुपये अशी बक्षिसे देण्यात आली. जनरल सायकल शर्यतीत जमखंडीच्या उदय गुळेद यांनी प्रथम, जतच्या दत्तात्रय चौगले यांनी द्वितीय, तर जमखंडीच्या हनुमंत मारनूर यांनी तृतीय, तर औरादीच्या कर्यापा तुकडी यांनी चौथा क्रमांक पटकावला. त्यांना 6,001, 5,001, 4,501, 4,001 रुपये अशी बक्षिसे देण्यात आली. शर्यतीनंतर मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी यात्रा कमिटी सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. शर्यती पाहण्यासाठी शर्यत शौकीनांनी गर्दी केली होती.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.